गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रातलं संपूर्ण राजकारण मराठा आरक्षणाच्या मुद्द्याभोवती फिरतंय आणि मराठा आरक्षणाच्या प्रकरणाला ओबीसी अँगल आल्यानं राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं. आता मनोज जरांगेंच्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीला छगन भुजबळांनी विरोध केला हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही, पण हा विरोधच मराठा विरुद्ध ओबीसी वादाचं मूळ आहे हे म्हणणंही चुकीचं ठरणार नाही. आता करोडो मराठा समाज वीस जानेवारीला मुंबईत धडकणार असल्याचा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. त्यानुसार मराठा समाज मोठ्या प्रमाणात मुंबईत दाखल होऊही शकतो. आता जरांगेंना थांबवण्याचा मोठा प्रश्न सरकारसमोर आहेच आणि त्यातच ओबीसी समाजही मुंबईत धडकणार असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मात्र डोकेदुखी वाढली आहे. आधी मराठा आणि आता ओबीसी आरक्षणाच्या वादात मुख्यमंत्री काय भूमिका घेणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि टीओडी मराठीमध्ये तुमचं स्वागत. वीस जानेवारी ही तारीख जवळ येते तसं राजकीय हालचालींनाही वेग आलाय, कारण येत्या काही दिवसात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शिवसेना आमदारांच्या अपात्रतेचा निकाल दहा तारखेला येणं अपेक्षित आहे. त्यानंतर बावीस तारखेला अयोध्येत भव्य दिव्य असा राम मंदिर उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आणि या दोन महत्त्वाच्या घटनांमध्ये एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरांगेंचं मुंबईतलं आंदोलन. मनोज जरांगे पाटील वीस जानेवारीला मुंबईत धडकणार आहेत आणि यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात मराठा समाज उपस्थित राहू शकतो. आता मुंबईला जाताना किंवा मुंबईत आंदोलनाला सुरुवात केल्यानंतर कोणी मध्ये आलं तर मराठेही त्यांची ताकद दाखवतील असा इशारा जरांगेंकडून देण्यात आलाय. कोणी मध्ये आलं तर सगळ्या पक्षातले मंत्री नेते त्यांच्या बंगल्याबाहेर मराठे घेराव घालतील असा इशारा जरांगेंनी दिलाय. आता मराठा विरुद्ध ओबीसी वादानं राज्यातलं वातावरण आधीच पेटलंय. त्यात मुंबईत वीस जानेवारीला जरांगेंच्या नेतृत्वात मराठा समाजाच्या आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. तर दुसरीकडे ओबीसी जनमोर्चानंही आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी वीस जानेवारीलाच मुंबईत आंदोलन पुकारलंय. या दोन्ही समाजाच्या आंदोलनाची तयारी सध्या मुंबईत जोरोशोरोसे सुरू आहे. मात्र मुंबईत एकाच वेळी दोन्ही समाजाचं आंदोलन सरकारला परवडणारं नाहीये. दोन्ही समाज जर आमने सामने आले तर राज्यात संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. मराठा समाज आपल्या आंदोलनाची मुंबईत जोरदार तयारी करत असताना दुसरीकडे ओबीसी जनमोर्चानं देखील जातीय जनगणना, ओबीसींना मराठ्यातून आरक्षण देऊ नये आणि इतर मागण्यांसाठी मुंबईत आपली आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. ओबीसी जनमोर्चानं मुंबईत आझाद मैदानात आपल्याला परवानगी मिळावी यासाठी मुंबईतील आझाद मैदान पोलिसांना पत्र लिहिलंय. तर याच मैदानात मराठा शिष्टमंडळानं देखील आपल्या आंदोलनासाठी पाहणी केली आहे आणि ते देखील या आझाद मैदानासाठी आग्रही आहेत. पण यामध्ये मुंबई पोलीस कोणाच्या सभेला परवानगी देणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आणि ओबीसी समाज आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी आणि गेल्या अनेक वर्षांच्या समस्या घेऊन लाखोंच्या संख्येनं पुन्हा एकदा मुंबईत धडकणार आहेत. त्यामुळे हे मुंबईला आणि राज्य सरकारला परवडणारं नाही. तसंच सरकार आता या दोन्ही समाजाला कसं सांभाळून घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
मनोज जरांगे अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेले तेव्हा बीड जिल्ह्यात हिंसाचार झाला. मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली, नेत्यांची घरं पेटवण्यात आली आणि त्याचे पडसाद राज्यभर उमटले होते. आता फक्त मराठा समाजच नाही तर ओबीसी समाजही आंदोलनासाठी मुंबईच्या रस्त्यावर उतरणार आहे. म्हणजेच काय तर दोन्ही समाज आमने सामने येणार आणि संघर्ष वाढला तर मुंबईत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार. एकीकडे राज्यात मराठा आंदोलनाच्या माध्यमातून जरांगेंनी रान पेटवलंय, तर दुसरीकडे छगन भुजबळांच्या नेतृत्वात राज्यभरात ओबीसी एल्गार महामेळाव्यांचं आयोजन केलं जातंय. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नका, खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करा अशी मागणी करत ओबीसी एल्गार मेळावे घेतले जातात. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं यासह विविध मागण्या घेऊन ओबीसी समाजाच्या वतीनं राज्यभरात ओबीसी एल्गार मेळाव्यांचे आयोजन केलं जातंय. मराठा आरक्षणाचा विषय जेवढा पेटलाय तेवढंच ओबीसी समाजही आक्रमक होतोय. आता दोन्ही समाज एकाच दिवशी मुंबईत धडकणार म्हणल्यावर मुख्यमंत्री शिंदे यातून कसा मार्ग काढणार हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न तर सरकारकडून सुरूच आहेत. त्यात भुजबळांच्या माध्यमातून ओबीसी समाजाला शांत करण्याचा प्रयत्न सरकार करू शकतं. त्यातही जर आमदार अपात्रतेचा निकाल दहा जानेवारीलाच लागला आणि समजा शिंदेसह त्यांच्या गटातले आमदार अपात्र झाले तर सरकार राहील का नाही असा प्रश्नही उपस्थित होतो. आणि असं झालं तर पुढची परिस्थिती काय असेल याचा अंदाज बांधणं सध्या तरी अवघड आहे. पण सध्या मराठा समाज आणि ओबीसी समाज मुंबईत एकाच दिवशी धडकणार असल्यानं सरकारचं टेन्शन मात्र वाढलंय. तर या प्रकरणावर सरकार काय तोडगा काढू शकतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, टाइम्स ऑफ डेमोक्रेसी T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.